सिद्धी पाटीलने ताबा घेतला. वा, एक महिला, वा रे वा. हम भी किसी से कम नहीं, देखो मगर प्यार से. काय करायची 100 पोराने गावा मोर, अहो फुगीरवरती करायची काय बघा. शाबास. हा, वा रे वा, ताबा घेतला. मुळी डावाची पकड. पुन्हा इराणी एकलंगी भरायला लागलेले. डावाचं चॅनल बघा. इराणी एकलंगीवरती स्वार व्हायला लागली. वा, सिद्धी पाटील विजयी झाली. वाजवा टाळ्या. सागर साहेबा, आपण या आणि पाहुण्यांच्या हस्ते कुस्तीला आशीर्वाद देण्यात येणार आहे. दोन्ही पायात निकॅप घातलेला निळी चड्डी प्रसाद केलेला प्रतीक ठाकूर आहे.
राजनजी शेट्टी साहब इनका हम इस्तकबाल यहाँ पर कर रहे हैं. नक्कीच राजनजी शेट्टी साहेब यांना विनंती करतोय आपण.
आदरणीय राजनजी शेट्टी साहेब यांना विनंती करतोय आपण.
दोन्ही पायांनी कॅप घातलेला गोरा गोमटा दिसणारा प्रदीप ठाकूर आहे आणि मध्य प्रदेश केसरी किताबाचा मानकरी आहे. त्याच्याबरोबर लढणारा सागर काळेबाग, पवार तालीम सांगली, महाराष्ट्र चॅम्पियन आहे. दोघांच्या तब्येती बघा. धन्यवाद आहेत सखाराम पाटील वस्ताद गडमुडशिंगी, कोल्हापूर. अतिशय चांगल्या कुस्त्या जोडून दिल्या. आता मैदान भरायला लागलं.
कुस्तीबद्दल जास्त माहिती नाही, परंतु जे पैलवान आपण पाहताय, कुस्ती खेळणं तर लांबची गोष्ट आहे मित्रांनो, परंतु अशी बॉडी बनवायला तर मला वाटतं इथे उपस्थित असलेल्यांना 10-12 वर्ष जातील. यांनी बालपणापासून ही मेहनत घेतली म्हणून जे आखाड्यामध्ये इतका चांगला या ठिकाणी कुस्ती खेळतायत. दीपक दादा जसं समालोचन करतायत त्यांच्याकडून देखील मला खूप काही शिकायला मिळणार आहे. आणि माझ्या रत्ननगरीमध्ये अशी स्पर्धा होणं म्हणजे आमचं सर्वांचं भाग्य आहे आणि हे सर्व शक्य झालंय सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि किरणजी सामंत साहेब आणि अण्णासाहेब यांच्या मार्गदर्शनामुळे. आणि भरभरून प्रेम देखील या कुस्ती स्पर्धेसाठी देतील दादा, मजा येणार आहे.
हो, खरंच आहे. एकेरी पट काढायचा प्रयत्न होता. शबाश शबाश शबाश. पट काढला आणि ताबा घेतला दुसऱ्या मिनिटाला प्रदीपनं. पुन्हा आत कुस्ती धरेल तिथं डाव आलाय. लाखो रुपये इनाम मिळायला लागलं कुस्तीवरती. करणाऱ्याला तारीख द्यायला शिल्लक नाही, पण करणारा पाहिजे. पुन्हा खडाखडी कुस्ती लागली. पुन्हा डोक्यातला विचार निघायला लागलं, डोक्याला डोकं लागलं. कोणतं शस्त्र काढायचं, काढलं तर चालेल का? कोई या अली करके आता है तो कोई बजरंग बली करके आता है. मंदिर मस्जिद अलग होता है, लेकिन दोनों का पत्थर एक होता है. ही कुस्ती आहे. अहो येताना खिसा नाही आणि जाताना नाही, मग साठवायचं कशाला? म्हणून लाखो रुपये या कुस्तीवरती दानदार मंडळींनी खर्च केल्याने हा सोनेरी आखाडा उभा राहिला. संयोजक सलीम पेटकर, शकील मोडक, अतिक संगमेश्वरी, राजेश देवलेकर, विजय शिर्के, इरफान बांगी यांना धन्यवाद आहेत. कोल्हापूरला येऊन या कुस्त्या कुणाच्या कुणाबरोबर घ्यायच्या, कशा होतील, गेले 2-3 महिने यांचा परिश्रम चाललं होतं म्हणून हे शक्य झालं. प्रत्येक तालमीला भेट दिली, प्रत्येक तालमीतला पोरग चांगलं घेतलं, ह्याची त्याच्याबरोबर कुस्त्या लावून हा सोनेरी दिवस या बहादराने उघडला. म्हणून आज आपण डोळ्यात देखत ह्या कुस्त्या पाहायला लागलेलो आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे.
छोटे पैलवान अनेक कपडे काढून तयार आहेत. हे छोटे म्हणजे उद्याचे मोठे, हे छोटे उद्या मोठे होतात. एखाद्या गदेला गवसणी घालतात, मग महाराष्ट्र शासन त्यांना पुरस्कार देतं, अनेक क्षेत्रात नोकऱ्या मिळायला लागल्या. पण करणारा पाहिजे, काबड कष्ट करावं लागतं. 7-8 वर्षे या लाल मातीत घाम गाळावा लागतो, तेव्हा सोन्याचं पाणी अंगावतल्यागत तब्येत होते. सगळं काय विकत मिळू शकतं, पण तब्येत नाही मंडळी, त्याला कष्टच करावं लागतं. बघा, दोघांचे धमचाक झालेले आहे. कोणता डाव काढायचा, काढला तर चालेल का? आखाडा हे अतिशय सुंदर बनवलेला. खरंच या परिसरातील बहादरांनी, मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं, या परिसरातून सामंत कुटुंबावरती प्रेम करणारे अनेक माणसं आहेत, म्हणून या विधानसभेला भरघोस मतानं साहेब निवडून आले आणि मंत्री झाले. प्रत्येकाला वाटायला लागलं की माझ्या घरातला माणूस उभा आहे, म्हणून प्रत्येकानं संसाराचा गाडा साईडला ठेवला आणि या प्रचारामध्ये, या निवडणुकीमध्ये आपला वेळ दिला. आणि खऱ्या अर्थानं या रत्नागिरी जिल्ह्यातून या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये साहेबांना पाठवण्याचं काम या जनतेने केलं. पण साहेबांनी शाबास अंगावरती डंकी टाकण्याचा प्रयत्न जबरदस्त होता. आपण राजकारणात लावतो, आतली ती हिथं चालत नाही, हिथं दावायला लागतं या, करायला लागतं या. पुन्हा घुटना ठेवला, बलदंड बोजा घुटण्यानं ठेवलेला आहे. काय घडते बघायचं आहे. बलदंड बोजा आहे, घुटण्यातून वाचण्याचा प्रयत्न. 2 तास 45 मिनिटं. टायमिंग किती सांगतोय मी, 2 तास 45 मिनिटं. 1965 ला कोल्हापूरच्या खासबाग मैदानात कुस्ती झाली होती. हिंद केसरी मारुती माने भाऊ आणि विष्णू सावर्डेकर आप्पा मल्ल सम्राट. टायमिंग किती होतं? 2 तास 45 मिनिटं. लढले होते, नंतर घुटण्या मारलं. बापरे बाप, वा रे वा, समोर आकडी लावली आणि विजय झाला सागर काळेबाग. शाबास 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 शाबास. वाढ वाढ वा.
पैसे फुटले. वा रे वा.
नक्कीच या आत्ताच्या कुस्तीसाठी मित्रांनो दोन्ही पैलवानांसाठी एकदा जोरदार टाळ्यांची विनंती आहे. सिकंदर शेख उद्या येणार आहे, आता सरदार शेख आहे. तर जास्त मनोरंजन करणार आहोत. आणि.